शिस्त, सेवा, सुधार, समृद्धी असे ब्रीद असलेल्या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ कामगार कल्याण केंद्र, नवी वस्ती बडनेरा येथे 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग प्राणायामसह आहार मार्गदर्शन या वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ महाराष्ट्र राज्याचे कल्याण आयुक्त महेंद्र तायडे, अकोला विभागाच्या सहाय्यक कल्याण आयुक्त वैशालीताई नवघरे, अमरावती गटाच्या कामगार कल्याण अधिकारी प्रतिभाताई भाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ कामगार कल्याण केंद्र, नवी वस्ती बडनेरा येथे दिनांक 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग, प्राणायाम व आहार मार्गदर्शक या वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती वनमाला मते, प्रमुख पाहुणे राजेंद्र अहिर तसेच योग प्रशिक्षक मीना गोलेच्छा, केंद्र संचालक सचिन खारोडे हे मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. योग प्रशिक्षिका गोलेच्छा मॅडम यांनी योगाचे विविध आसने प्रात्यक्षिकासह सादर करून आहार संबंधित उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन केंद्र संचालक सचिन खारोडे यांनी केले, तर आभार केंद्र महिला कल्याण सहाय्यिका कुमारी रंजना परळीकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीमती कुंदा तांबटकर, श्रीमती सुनीता गुप्ता आदींनी परिश्रम घेतले.
अशाच ताज्या व नवीन घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा BCN news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहत राहा BCN news channel.